तर तुम्ही इथे पाहू शकता काय मस्त गुबगुबीत अशी आपली Puranpoli इथे फुललेली आहे. अगदी मस्त मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ह्या पोळ्या इथे बनवून तयार होतात. अर्धा किलोच्या अचूक प्रमाणामध्ये आज आपण ही Puranpoli तयार करणार आहोत. अगदी तुम्ही पहिल्यांदाच जरी ह्या पुरणपोळ्या तयार केल्या तरी अगदी परफेक्टच तयार होतील, अजिबात चुकणार वगैरे नाही. मस्त मऊ आणि लुसलुशीत ह्या पुरणपोळ्या तयार होतात. त्यासाठी मी व्हिडिओमध्ये काही खास टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण पुरण तयार करणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या कुकरमध्ये इथे मी 2 कप हरभरा डाळ घेतलेली आहे. वजनी याचं प्रमाण आहे 500 ग्रॅम, म्हणजेच अर्धा किलो इथे मी ही हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला सुरुवातीला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. तर ज्या कपाने मी 2 कप ही हरभरा डाळ घेतलेली होती त्याच कपाने बरोबर इथे मी 4.5 कप यामध्ये पाणी घालून घेणार आहे. जर तुम्हाला कटाची आमटी बनवायची असेल आणि तुम्हाला जर हे पाणी जास्त लागत असेल डाळीचं, तर तुम्ही इथे साधारण 5 ते 5.5 कप हे पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी बरोबर 4.5 कप हे पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी थोडीशी यामध्ये हळद घालायची आहे, जेणेकरून आपल्या पुरणाला मस्त असा एक कलर येतो. चमचाभर यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल घातल्यामुळे एकतर डाळ ओतू जात नाही आणि डाळ अगदी मस्त मऊसूत अशी शिजल्या जाते. छान चमच्याने आपल्याला ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून आता आपण साधारण मीडियम फ्लेमवर आपल्याला याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी मस्त मऊसूत अशी शिजल्या जाते. कुकर होतोय तोपर्यंत आपण कणिक भिजवण्यासाठी घेऊ. त्यासाठी एका परातीमध्ये एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये इथे मी आता 2 कप गव्हाचं पीठ काढून घेते. ज्या कपाने आपण हरभरा डाळ मोजून घेतलेली आहे 2 कप, त्याच कपाने बरोबर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ आणि त्यासाठी यामध्ये आपण 1 कप मैदा घालणार आहोत. गव्हाचं पीठ आणि मैदा आपल्याला स्वच्छ असा चाळणीने चाळून घ्यायचा आहे. पीठ मस्त हलकं फुलकं होतं आणि छान बारीक असं आपल्याला पीठ मिळतं. गव्हाच्या पिठामध्ये जे काही जाडसर कोंडा वगैरे असेल तो सर्व निघून जातो, किंवा तुम्ही एखाद्या कापडाने वगैरे सुद्धा हे पीठ गाळून घेऊ शकता. तर आपण यामध्ये मैदा यासाठी मिक्स करायचा आहे की प्रत्येकाचं गव्हाचं क्वालिटी ही वेगवेगळी असते आणि गव्हाच्या पिठाने तुम्ही नुसतं पोळ्या लाटल्या तर त्या फाटतात, पाहिजे तसं त्याला पिठाला लवचिकपणा येत नाही. त्यासाठी आपल्याला इथे 1 कप मैदा वापरायचा आहे. तर तुम्ही कशीही पोळी लाटली तरी ती अजिबात फाटत नाही. तर अगदी परफेक्ट प्रमाण आहे, 2 कप गव्हाच्या पिठासाठी 1 कप इथे आपल्याला मैदा वापरायचा आहे. पीठ छान चाळून घेतल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बरेच जण या पिठामध्ये हळद घालतात, पण हळद पाहिजे तशी ती व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यामुळे आज आपण काय करणार आहोत, 1 ग्लास इथे मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे. आणि या हळदीच्या पाण्याने आता आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत.
जेणेकरून सर्व पिठाला अगदी एकसारखा असा रंग येईल, कुठेही हळदीचे स्पॉट वगैरे दिसणार नाही. तर अशा पद्धतीने ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. पाण्यामध्ये हळद मिक्स करून घेतली की सर्व पिठाला अगदी एकसारखा असा रंग येतो. आता आपण मस्त मऊसूत अशी याची कणिक भिजवून घेणार आहोत. प्रत्येकाच्या गव्हाची क्वालिटी ही वेगवेगळी असते, त्यामुळे 1 कप यामध्ये मैदा आवर्जून आपल्याला घालायचा आहे, जेणेकरून पोळ्या अगदी मस्त मऊ लुसलुशीत तयार होतात आणि अगदी तुम्ही पहिल्यांदाच जरी ह्या पुरणपोळ्या केल्या तरी त्या अजिबात फाटणार वगैरे नाहीत, मस्त तयार होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मस्त आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैलसर देखील भिजवायची नाही आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडीशी सैलसर आपण ही कणिक इथे भिजवून घेणार आहोत. कणिक जेवढी छान मस्त सॉफ्ट अशी भिजल्या जाते तेवढेच पोळ्या मस्त मऊ आणि लुसलुशीत अशा बनवून तयार होतात. वरून साधारण चमचाभर यावर तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल देखील आपल्याला पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण 1 ते 2 मिनिटांसाठी ही कणिक छान अशी मळून घेणार आहोत. जर तुमची कणिक खूप जास्त घट्ट झाली तर पोळ्यासुद्धा कडक होतात, मऊ लुसलुशीत तयार होत नाही, त्यामुळे थोडंसं सॉफ्ट असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता कणिक छान इथे आपली मळून झालेली आहे. झाकण ठेवून आपण साधारण तासभरासाठी तरी ही कणिक अशीच झाकून ठेवणार आहोत. तर पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पुरण तयार करायला घेऊ. तर इथे आपली डाळसुद्धा अगदी मस्त मऊसूत अशी शिजलेली आहे. बोटावर दाबून बघितलं तर अगदी व्यवस्थित अशी ती मॅश झालेली आहे. अशाच पद्धतीची मस्त मऊसूत आपल्याला इथे डाळ शिजवून घ्यायची आहे. जर तुमची डाळ अशा पद्धतीने शिजली नाही तर तुम्ही पुन्हा थोडंसं पाणी घालून ही कुकरमध्ये 1 ते 2 शिट्ट्या पुन्हा करून घेऊ शकता. आता हे चाळणीमध्ये मी हे सर्व डाळ काढून घेतलेले आहे. डाळीमध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते सर्व निघून जाईल. अशा पद्धतीने कोणत्याही घरातल्या एखाद्या चाळणीमध्ये तुम्ही ही डाळ निथळत ठेवू शकता. तर हे जे डाळीचं पाणी उरलेलं आहे ह्या पाण्यापासूनच आपण कटाची आमटी बनवतो. तर तुम्हाला जर जास्त पाणी हवं असेल तर मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. 5 ते 6 कप तुम्ही इथे पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी आमटी बनवण्यासाठी थोडीशी चमचाभर डाळ इथे एका वाटीमध्ये साईडला काढून ठेवणार आहे. आता डाळीमध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल तर सर्व पाणी इथे निघून गेलेलं आहे आणि जे पाणी शिल्लक राहतं त्यापासूनच आपण इथे कटाची आमटी बनवतो. तर पाणी सर्व निथळून घेतल्यानंतर आता आपण ही डाळ शिजवायला घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण ही सर्व डाळ काढून घेणार आहोत. पुरण शिजवताना शक्यतो जाड बुडाचीच कढई इथे आपल्याला वापरायची आहे, नाहीतर हे पुरण आहे ते तळाला कढईला लागू शकतं, करपू शकतं. त्यामुळे शक्यतो जाड बुडाचीच कढई इथे आपल्याला वापरायची आहे. आता आपण यामध्ये गूळ किंवा साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालून घेऊ शकता. तर आज आपण ही गुळाची पुरणपोळी बनवणार आहोत, त्यामुळे इथे मी 2 कप हा किसलेला गूळ घेतलेला आहे. 2 कप आपली हरभरा डाळ होती, त्यासाठी बरोबर 2 कप इथे मी हा किसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना शक्यतो तो आपल्याला अशा पद्धतीने बारीक चिरूनच वापरायचा आहे, जेणेकरून तो डाळीमध्ये अगदी पटकन असा व्यवस्थित मिक्स होतो. तर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. 2 कप जर तुमची हरभरा डाळ असेल तर त्यासाठी बरोबर 2 कप इथे गूळ वापरायचा आहे. मस्त गोडसर अशा ह्या पुरणपोळ्या बनवून तयार होतात.
गूळ घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते थोडंसं सैलसर होतं, तर चमच्याने आपल्याला सतत ते हलवत राहायचं आहे. घट्ट होईपर्यंत आपण हे मिश्रण व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटांसाठी मंद आचेवर याला छान असं परतवून घ्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण थोडंसं घट्टसर होत आलेलं आहे. त्यामध्ये आता आपण वेलची पावडर घालणार आहोत. तर इथे मी 1 चमचा वेलची पावडर घालून घेतलेली आहे. ती देखील आपल्याला ह्या पुरणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. पुरण अजून आपलं पाहिजे तसं इथे तयार झालेलं नाही आहे. अजून थोडंसं पुरण आपलं सैलसर आहे. अजून आपण याला 2 ते 3 मिनिटांसाठी अगदी मंद आचेवर छान असं परतवून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीचं थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. चमचा मी अशा पद्धतीने सेंटरला उभा केला तर तो अगदी व्यवस्थित असा उभा राहतोय, कुठेही चमचा पडत नाहीये. म्हणजे आपलं जे पुरण आहे ते अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू. तर आता आपण पुरण वाटून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक छोटीशी चाळणी घेतलेली आहे. माझ्याकडे ह्याच साईजची छोटी चाळणी होती म्हणून मी ही घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पुरण गाळायची मोठी चाळणी असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. खाली अशा पद्धतीचे एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यावर मी हे चाळणी ठेवलेली आहे आणि फुलपात्राच्या मदतीने आता आपण हे पुरण वाटून घेणार आहोत. पुरण गरम असतानाच आपल्याला ते अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे, म्हणजे ते पटापट वाटलं जातं. आणि जर तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पुरण वाटून घेऊ शकता. त्यात सुद्धा अगदी पटकन हे पुरण वाटून तयार होतं. चला तर मग अशाच पद्धतीने इथे मी सर्व हे पुरण वाटून घेते. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने फुलपात्राच्या मदतीने हे पुरण वाटता येत नसेल तर काहीच हरकत नाही. आपण जो चमचा घेतलेला आहे त्या चमच्याच्या मदतीने सुद्धा आपल्याला अगदी पटापट हे पुरण वाटता येतं. चमच्याच्या खालच्या बुडाने आपल्याला अशा पद्धतीने हे पुरण दाबत जायचं आहे. अगदी पटापट हे पुरण वाटलं जातं. ही सुद्धा अतिशय साधी आणि सोपी ट्रिक आहे, तुम्ही नक्की वापरू शकता. तर हे पहा, मस्त असं आपलं मौसूत असं इथे पुरण बनवून तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व पुरण इथे मी वाटून घेते. तर इथे मस्त मौसूत अगदी पेढ्यासारखं आपलं पुरण इथे बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त सैलसर आणि खूप घट्ट देखील झालेलं नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं पुरण इथे तयार झालेलं आहे. तर इथे आपण कणिकसुद्धा तासभरासाठी भिजत ठेवलेली होती, ती देखील अगदी मस्त मौसूत अशी आपली कणिक भिजलेली आहे. तर हे पहा, अशाच पद्धतीची थोडीशी सॉफ्ट अशी आपल्याला कणिक इथे भिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी हातावर इथे ओढून बघते, तुम्ही बघू शकता कुठेही कणिकमध्ये तुटत नाहीये, तिला छान वातडपणा आलेला आहे. म्हणजे पोळ्यासुद्धा अगदी मस्त मऊसूत अशा तयार होतील, अजिबात त्या लाटताना फाटणार वगैरे नाहीत. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने ही Puranpoli तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी लिंबा एवढे मी इथे पिठाचे 2 गोळे घेतलेले आहेत. अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये आपल्याला हे पिठाचे 2 गोळे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आता हे सुक्या पिठामध्ये थोडंसं घोळवून घेतलेलं आहे आणि छोटीशी याची आपण पारी तयार करून घेणार आहोत. अगदी आपण पुरी लाटतो ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर मध्ये जास्त जाड ठेवायचं आहे आपल्याला आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला बारीक करत जायच्या आहेत, पातळ अशा लाटून घ्यायच्या आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आणि मध्ये थोडंसं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने एक पारी इथे मी लाटून घेतलेली आहे. दुसरीसुद्धा आपल्याला छोटीशी याची पारी तयार करून घ्यायची आहे. साईडने छान बारीक असं लाटून घ्यायचं आहे, पातळ आणि मध्ये थोडंसं जाडसर आपण याला ठेवणार आहोत. तर हे पहा, दोन्ही अगदी सारख्या साईजमध्ये इथे मी ह्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये भरपूर सारं पुरण घालायचं आहे. तर पुरणाचा छान असा गोळा करून घेतल्यानंतर हातावर त्याला थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या पारीवर ठेवायचं आहे आणि साईडपर्यंत हे पुरण छान असं पसरवून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता यावर जी दुसरी पारी आहे ती आपल्याला ठेवायची आहे आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्या दाबून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा आपल्याला कडा दाबून घ्यायच्या आहेत, जेणेकरून पोळी फाटणार नाही आणि पुरण साईडने निघणार नाही. तर हे पहा, सर्व साईडने अगदी व्यवस्थित असं दाबून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन्ही हातांना थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही पोळी दाबून घ्यायची आहे. आपण जे यामध्ये पुरण घातलेलं आहे ते पुरण सर्व साईडने अगदी एकसारखं व्यवस्थित असं पसरलं जातं. त्यानंतर पोळपाटावर थोडंसं खाली गव्हाचं पीठ लावलेलं आहे, वरून थोडंसं पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला शक्य असेल तर साईडच्या कडा व्यवस्थित अशा लाटत जायच्या आहे. त्यानंतर अगदी मध्ये मध्ये आणि मस्त सर्व साईडने आपण एकसारखी ही पोळी लाटून घेणार आहोत. साईडच्या ज्या कडा आहेत त्या मस्त पातळ अशा आपल्याला इथे लाटून घ्यायच्या आहेत आणि जेवढं शक्य असेल तेवढं कमीत कमी आपल्याला इथे गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे, नाहीतर मग पोळी कडक होते. जर तुम्ही जास्त लाटताना पीठ यामध्ये वापरलं तर पोळी कडक होते, त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढं कमीत कमी इथे पीठ लावून आपल्याला ही Puranpoli लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, मी पोळी हातावर उचलते तरीसुद्धा पोळी कुठेही फाटत नाहीये किंवा तुटत नाहीये. मस्त पातळ अशी इथे मी ही Puranpoli लाटून घेतलेली आहे. त्यानंतर ही पोळी हातावर आपल्याला अशा पद्धतीने एकसारखी करून घ्यायची आहे आणि मग तव्यावर आता आपण हिला भाजून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला पॅनवर 1 चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप घातल्यानंतर यावर आता आपण पोळी घालणार आहोत. पोळी तव्यावर टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला अजिबात चमचा किंवा उलटणे वगैरे लावायची नाहीये. गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवर आपण ही पोळी भाजून घेणार आहोत. वरून थोडंसं 1 ते 1.5 चमचा तूप घातलेला आहे. हलकेसे पोळीला बुडबुडे यायला लागले की त्यानंतर आता आपण ही पलटी करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त टम्म अशी इथे आपली पोळी फुललेली आहे. तव्यावर Puranpoli घातल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवर पटकन Puranpoli मस्त फुलते आणि छान एकसारख्या रंगावर भाजली जाते. आणि जास्त आपल्याला 5 ते 6 वेळेस ती पलटी करत बसायची नाही, अगदी 2 ते 3 वेळेस पलटी करून मस्त दोन्ही साईडने हिला भाजून घ्यायचं आहे. जास्त तुम्ही पलटी करत Puranpoli भाजत बसले तर पोळी कडक होऊ शकते, त्यामुळे अगदी 2 ते 3 वेळेसच आपल्याला पलटी करून मस्त अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मस्त दोन्ही साईडने छान अशी Puranpoli इथे भाजून घेतलेली आहे. काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि अशाच पद्धतीने इथे मी सर्व पुरणाच्या पुरणपोळ्या तयार करून घेते.
तर अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या मस्त मऊ आणि लुसलुशीत ह्या पोळ्या इथे बनवून तयार होतात. अगदी काठोकाठ हे पुरण मस्त असं पसरलं जातं. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करून ही Puranpoli घरी नक्की ट्राय करून बघा. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ह्या पोळ्या तयार केल्या तरी अजिबात चुकणार वगैरे नाही. मस्त परफेक्टच ह्या पुरणपोळ्या बनवून तयार होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.